श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा एकच गुरुवार बाकी आहे आणि त्याआधी पूर्ण महिलांना माझी कळकळीची विनंती आहे, त्या निमित्ताने करा महालक्ष्मीला कुंकुमार्चन. ते कसे करावे, त्याचे काय फळ मिळते ते जाणून घेऊया. मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रताचे उद्यापन होण्याआधी कुंकुमार्चन हा विधी अवश्य करा. त्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी महालक्ष्मीचा मुखवटा बसवून त्याचे पूजन केले जाते. याचबरोबर कुमारिका पूजन आणि सौभाग्यवती पूजन इत्यादी परंपरेला खूप महत्त्व आहे. देवीची कृपादृष्टी व्हावी म्हणून देवी पूजेचे सर्व मार्ग अवलंबले जातात. त्याचाच एक भाग म्हणजे कुंकुमार्चन होय. यंदा मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रताची सांगता ही 11 जानेवारी रोजी मार्गशीर्ष अमावस्येला होईल. त्याआधी हा विधी अवश्य करून घ्या. या संदर्भात सविस्तर माहिती दिली आहे, ती आपण जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नक्की ज्याचं कुंकुमार्चन बाकी आहे त्यांनी नक्की करून घ्यावं. देवीचा नामजप करत करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहावे अथवा देवीचा नामजप करत तिला कुंकवाने स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन होय. कुंकुमार्चन पूजेसाठी वापरले जाणारे कुंकू हे हळदीपासूनच बनवलेले कुंकूच असले पाहिजेत. कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड प्रचंड क्षमता असते. म्हणूनच देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय खूप प्रिय आहे. कुंकुमार्चन पूजेद्वारे देवी कृपा शीघ्र प्राप्त होते. कुंकुमार्चन करण्यासाठी पौर्णिमा, अमावस्या, गुरुपुष्यामृत योग, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, मार्गशीर्षचा गुरुवार अशा विशेष दिवसांची निवड करावी. तसेच घरात जर नवीन देवीची मूर्ती आणली असेल तर सुरुवातीला एकदा कुंकुमार्चन करून जरूर करावे. यामुळे मूर्तीतील देवत्व जागृत होते आणि विशेषतः नवरात्रीत हा विधी आवर्जूनच करावा. कुंकुमार्चन पूजाविधी ही कशी करावी, त्याचा विधी कसा असतो, ज्याला माहिती नाही, जवळपास सर्वांनाच महिलांना माहिती आहे, तरी पण लिहून दिला, नक्कीच वाचा. एका तांब्याच्या किंवा पितळेच्या चांदीच्या तामांमध्ये देवीची मूर्ती ठेवावी. माता अन्नपूर्णा, दुर्गादेवी, महालक्ष्मी यापैकी कोणत्याही देवीची मूर्ती चालू शकते अथवा श्रीयंत्र किंवा प्रतिकात्मक वस्तू, सुपारी, यंत्र, ताम्रपत्र, सुवर्णपट पात्रात घेऊन सुचिरभूत करून घ्यावे. त्यानंतर देवीचे आवाहन करून पूजन करावे. लाल फुले, गुलाब वाहणे शक्य असल्यास तामणात ही फुले मूर्तीच्या सभोवतातील सभोवताली ठेवून तामण सुभूषित करावे आणि दीपधूप लावावा. गाईच्या तुपाचा दिवा लावावा. शक्य नसल्यास तिळाच्या तेलाचा दिवासुद्धा तुम्ही लावू शकता. त्यानंतर देवीच्या कोणत्याही मंत्राचा जप करत अथवा देवी सहस्रनामावली किंवा अष्टोत्तर नामावलीमधील एक एक नामाचा जप करीत अथवा देवीचा नाम जप करत देवीच्या मूर्तीवर चिमूटभर कुंकू वाहत देवीला कुंकूने आच्छादित करावे. करंगळी व तर्जनी बोटाचा स्पर्श न करता मृगी मुद्रेने म्हणजेच केवळ अंगठा, अनामिका मधली दोन बोटं यांनीच कुंकू घेऊन देवीच्या चरणापासून तर मस्तकापर्यंत वाहावे. काही जण केवळ देवीच्या चरणावरच कुंकू वाहतात, तर काही जण चरणापासून सुरू करून मस्तकापर्यंत कुंकू वाहतात. दुसरा प्रकार अधिक प्रचलित आहे. मंत्रजप, नामजप किंवा नामावली पूर्ण झाल्यावर देवीची आरती करून आपली मनोकामना पूर्ण करावी. कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते. म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते. नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. अशा प्रकारे कुंकुमार्चन करून अर्पण केलेले साठवलेले कुंकू एका डब्बीत ठेवावे. अक्षय लक्ष्मी प्राप्ती तथा कार्यसिद्धीसाठी याची सहायता येते. कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू देवी प्रसाद म्हणून मित्र आप्तेष्टांना वाटणे. हे कुंकू पुन्हा देवपूजेत अजिबात वापरू नये. हे कुंकू रोज कपाळाला किंवा सिंदूर म्हणून तुम्ही वापरू शकता. मूळ कार्यालयात शक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे. शक्ती तत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने करतात. कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या गंधलहरीच्या सुहासाकडे ब्रह्मांडातील शक्तितत्वाच्या लहरी अल्प कालावधीत आकृष्ट होत असल्याने मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधलहरीचे प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवी पूजेत अग्रगण्य स्थान दिले आहे. मूळ शक्ती तत्वाच्या बीजाचा गंध हाही कुंकवातून दरवळणाऱ्या सुवासाशी साधर्म्य दर्शवणारा असल्याने देवीला जागृत करण्यासाठी कुंकवाचे प्रभावी माध्यम वापरले जाते. जय श्री महालक्ष्मी माता. चुकण्या.